श्री क्षेत्र देर्डे कोर्हाळे येथे श्री बुवाजी बाबा यात्रा उत्सवाचे आयोजन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, श्री बुवाजी बाबा यात्रा उत्सवाचे आयोजन श्री क्षेत्र देर्डे कोर्हाळे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथे करण्यात आले असून सालाबादप्रमाणे याही वर्षी घटस्थापना रविवारी दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता झाली असून जलाभिषेक व पालखी मिरवणूक सोहळा सोमवारी दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी दहा वाजता होणार आहे. मंगळवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिवभक्त परमपूज्य श्री बुवाजीदादा पुणेकर यांच्या प्रमुख उपस्थित कार्यक्रम होईल. यासाठी पंचक्रोशीतील सर्व भक्तगणांनी महाप्रसादासाठी उपस्थित राहावे व त्यानंतर देवाच्या भक्तिगीतांचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी श्री बुवाजी बाबा व महादेव मंदिर भाविक भक्तगण व ग्रामस्थ देर्डे कोर्हाळे, देर्डे चांदवड, चांदगव्हाण, हिंगणवेढे, श्री बुवाजी बाबा मित्र मंडळ, सम्राट ग्रुप देर्डे कोर्हाळे, आनंदाबाबा विघे, आबासाहेब विघे आदी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहे. बुवाजी बाबा मंदिर, देर्डे कोर्हाळे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथे हा कार्यक्रम होत आहे.
या श्री क्षेत्र बुवाजी बाबा देवस्थान देर्डे कोर्हाळे या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी दोन हजार चोवीस याप्रमाणे गेली अनेक वर्षापासून बुवाजीबाबा देवस्थानाची सालाबादप्रमाणे यात्रा उत्सव साजरा होतो. तर हा यात्रा उत्सव दिनांक सतरा तीन दोन हजार चोवीस रविवार या रोजी घटस्थापनेच्या मुहूर्तापासून सुरू झालेला आहे. तर तो पंचवीस तारखेला पंचवीस तीन दोन हजार चोवीस सोमवार या रोजी पालखी सोहळ्याची मिरवणूक या ठिकाणी पूर्ण गावामध्ये निघते. त्यामध्ये अनेक भाविक भक्त असंख्य संख्येने, अनेक मोठ्या संख्येने उपस्थित असतात आणि या ठिकाणी देवाला, देवस्थानाला प्रतिसाद देतात. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी सव्वीस तीन दोन हजार चोवीस मंगळवार रोजी या ठिकाणी मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित असतात. किमान दीड ते दोन हजार भाविक या ठिकाणी गर्दीने उपस्थित असतात आणि सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आणि त्यानंतर महाप्रसाद आटोपल्यानंतर देवाचा भाकिताचा कार्यक्रम सुरू होतो. या ठिकाणी अनेक बाहेरच्या देवस्थानावरून भाविक भक्त या ठिकाणी येतात. बुवाजीबाबाचे, बाबीरदेवाचे भक्त अनेक दहा ते पंधरा देवस्थानचे या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यांचे सर्वांचे भाकिताचा कार्यक्रम होतो. त्यानंतर दुपारी सरासरी साडेतीन ते चारच्या दरम्यान या ठिकाणी आमचा पारंपरिक भाकिताचा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो. वर्षाचं भाकीत या ठिकाणी देव वर्तवतात, तर त्यामध्ये प्रामुख्याने वर्षाचं पाणी पाऊस पावसाचं भाकीत या ठिकाणी काढलं जातं. त्यानंतर पिका पाण्याचं भाकीत या ठिकाणी होतं. त्याचप्रमाणे लक्ष्मीचं, गाई गुजीचं, जनावरा ढोरांचं या ठिकाणी कशा पद्धतीचं संगोपन असेल याचं भाकीत होतं. त्यानंतर इथं फळाच्या वर्ध्या या ठिकाणी घेतल्या जातात आणि नंतर तो कार्यक्रम या ठिकाणी थांबला जातो. पुन्हा राहिलेल्या उर्वरित भक्तगणांना महाप्रसादाचा लाभ पुन्हा दुबार दिला जातो. तर असं या ठिकाणी गेली एकोणीसशे शेहेचाळीसपासून या ठिकाणी देवाचं वास्तव्य आहे. आणि हा महत्त्वाचा म्हणजे हा श्री शंभू महादेवाचा अवतार म्हणून बाबूदेव बाबीर देवाने न्हावीरुई तालुका इंदापूर या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यानंतर त्यांच्यापासून बुवाजी बाबाची उपासना या ठिकाणी तयार झाली. तर मिनिमम या आपल्या नगर नाशिक जिल्ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये किमान सत्तर ते बहात्तर देवस्थानं बुवाजी बाबाचे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि सर्व देवस्थानं हे चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर आहेत. या ठिकाणी याच्यामध्येही अनेक भाविक भक्त गुरुवारच्या दिवशी दिवसभर येत असतात. किमान दीडशे ते दोनशे भाविक भक्त दर गुरुवारी या ठिकाणी भेट देतात. त्यांची मनोकामना परमेश्वर पूर्ण करतो आणि त्या अनुषंगानं सालाबादप्रमाणे या ठिकाणी वर्षातून दोन वेळाला बुवाजीबाबा देवस्थानचा यात्रा उत्सव होतो. ऑगस्ट महिन्यामध्ये गोकुळाष्टमीला देखील नवमीला तो यात्रा उत्सव होतो. त्याचप्रमाणे हा मार्च महिन्यातील जो यात्रा उत्सव आहे तर हा धुलिवंदनला पालखी सोहळा असतो. धुलिवंदनच्या दुसऱ्या दिवशी यात्रा उत्सव साजरा पडतो. त्यामध्ये अनेक सर्व जाती धर्माची माणसं त्या भाविक या ठिकाणी सोहळ्यात सहभागी होतात आणि यात्रा उत्सवाला सर्वजण सहभागी होऊन मदत करतात. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी हे देवस्थान कार्यरत आहे आणि आम्ही या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं श्री क्षेत्र बुवाजीबाबा देवस्थानाच्या वतीने सर्व भाविक भक्तांना, या तालुक्यातील जनतेला, जिल्ह्यातील जनतेला आणि आमच्या पूर्ण असलेल्या पंचक्रोशीतील भाविकांना देवस्थानच्या वतीनं मी एक या देवस्थानचा सेवक या नात्याने सगळ्यांना भक्तगणांना यात्रेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल आपलेही देवस्थानच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. आणि पुन्हा एक वार यात्रा उत्सवाच्या वतीने शुभेच्छा, आमच्या भक्त मंडळाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. तुमचं सगळ्यांचं हे वर्ष सुखाचं समृद्धीचं भरभराटी जावं अशी शुभेच्छा यात्रा उत्सवाच्या निमित्ताने मी देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय बालाजी.